नमस्कार मित्रांनो, GR कॉर्नरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचे जे याद्या आहेत ते कुठे जाहीर होणार आहेत व कशा पद्धतीने कोणत्या पोर्टलवर जाहीर होणार आहेत हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण GR related आणि टेक्नॉलॉजी तसेच योजनांच्या रिलेटेड अपडेट घेऊन असतो, तर बेल आयकॉन नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो, चला जाऊया संपूर्ण व्हिडिओकडे. तर मित्रांनो, ज्या लाडकी बहीण योजनेचे ज्या याद्या आहेत त्या कशा प्रकारे और कुठे कुठे प्रसिद्ध केल्या जाणार आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आणि प्ले स्टोअर आल्यानंतर तुम्हाला इथे सर्चमध्ये सर्च करायचे ऑल न्यूज अँड योजना. तर अशा प्रकारे ऑल न्यूज अँड योजना सर्च करायचे. त्यानंतर इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे आयकॉन आणि अशा प्रकारे नाव दिसेल, ऑल न्यूज अँड योजना. तर हा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचा आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला इथे ओपनवर क्लिक करायचे आहे. तर ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे ऑल म्युनिसिपल कॉर्पोरेशन यावर क्लिक करायचे आहे. तर इथे सर्व प्रकारचे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहेत. तर म्युनिसिपल कॉर्पोरेशन हे सर्व प्रकारचे पोर्टल आहे. तुम्ही इथे पाहू शकता स्क्रोल करून सर्व प्रकारचे पोर्टल आहेत. तर त्यावर ज्या काही याद्या आहेत त्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत वर त्यावरून तुम्ही अगदी सहजरित्या ते तुमचे जे यादीमध्ये पात्र यादीमध्ये नाव आहे की नाही, अपात्र यादीमध्ये नाव आहे की, हे संपूर्ण या पोर्टलवरून तुम्ही पाहू शकता. तर आपण एक पोर्टल आहे त्याला ओपन करू. त्याचबरोबर ज्या काही बाकीच्या याद्या आहेत तर या ॲप्लिकेशनमध्ये ज्या बाकीच्या याद्या आहेत तर त्याचेही तुम्हाला जो पोर्टल लॉन्च झालेला नाही, तर आजच्या अपडेटमध्ये तो पोर्टल आहे तर तुम्हाला लॉन्च होऊन जाईल. तर त्यामधून तुम्ही ही इतर ज्या पंचायत समितीच्या ज्या याद्या आहेत, पात्र याद्या अपात्र याद्या, तर त्या तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी ॲप इन्स्टॉल करून ठेवा आणि अपडेट आल्यानंतर लगेच अपडेट करा. तर त्यामधूनही तुम्हाला ज्या पात्र याद्या अपात्र याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही इथे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे तर सर्व प्रकारचे जे तुमचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन येत असेल त्यामध्ये तुम्हाला पाहायचे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिला जाईल नोटिफिकेशनचा. तर नोटिफिकेशनच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण नवीन काय आलेले आहे, तर नवीन याद्या आलेल्या असतील तर त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
त्यानंतर इथे Brihanmumbai municipal corporation, Thane municipal corporation, तसेच Latur municipal corporation, Mira Bhayandar municipal corporation, Chandrapur municipal corporation, Kolhapur municipal corporation असे सर्व प्रकारचे कॉर्पोरेशन यामध्ये ॲड केलेले आहेत. तर यामधून तुम्ही सर्व पोर्टलवर डायरेक्ट जाऊ शकता वर ते याद्या तुम्ही पाहू शकता, पात्र याद्या, अपात्र याद्या. त्याचबरोबर ज्या झेडपीचे जे पोर्टल आहे तेही यावर लॉन्च केले जाणार आहेत. तर ते झेडपीच्या पोर्टलवरही तुम्हाला त्या याद्या पाहायला मिळणार आहेत, पात्र याद्या, अपात्र याद्या. तर त्यामधून अगदी सहजरित्या तुम्ही ज्या याद्या आहेत त्या पाहू शकता आणि पात्र ज्यांचे पात्रामध्ये नाव आहे ते तुम्ही पाहू शकता, अपात्रामध्ये नाव आहे ते कशासाठी रिजेक्ट झालेलं ते संपूर्ण पाहू शकता. तर त्यासाठी तुम्हाला हा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणे गरजेचे आहे व त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट घेऊ शकता. तसेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर इथे मुख्यमंत्री Ladaki bahin yojana यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन रेषा दिसतील. तर तीन रेषावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचे आणि संपूर्ण तुम्हाला लॉग इन डिटेल्स भरायचे. लॉग इन डिटेल्स भरल्यानंतर ज्याच्या नावाने अर्ज करायचे, जसे तुम्ही ॲप नारी शक्ती ॲपमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती भरत होता तसेच यामध्येही माहिती भरायची. तर त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या माहिती फिल करू शकता व याद्यांचीही संपूर्ण या ॲप्लिकेशनमधून माहिती तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, असेच काही संपूर्ण अपडेट घेण्यासाठी या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी पडणार आहे संपूर्ण अपडेट या चॅनलवर तुम्हाला मिळत जातील. तर त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.